एका राज्यात शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत मिळते आणि त्याच राज्यात कांद्याला हमीभाव बाराशे रुपये मिळतो. तर दुसरीकडे मात्र वेगळी स्थिती. दुसऱ्या राज्यात तोच शेतकरी आपला कांदा रस्त्यावर फेकतो. दोन्ही ठिकाणी शेतकरी भारतीयच आहे, मग फरक नेमका कशाचा? कांदा उत्पादकांना तर हा फरक आज आपल्या समोर या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येते. कांदा संकट आणि दोन राज्यातील कांदा उत्पादकांच्या संकटाचे वास्तव. मंडळी नमस्कार, मी प्रतीक्षा आज सत्य परिस्थितीचा आढावा घेऊन आले आहे आजच्या कांदा व्हिडिओच्या सविस्तर विश्लेषणात. चला तर मग व्हिडिओ काळजीपूर्वक पहा आणि हो, कांद्याचं अवघड गणित समजून घ्या. चला सुरुवात करूया आजच्या या अत्यंत महत्वाच्या विषयाची. मी सुरुवातीला असं म्हणाले की असे राज्य जिथे कांद्याला हमीभाव आणि अनुदान मिळालं, कोणतं तर तेही सविस्तर सांगते. तर ते राज्य म्हणजे आंध्र प्रदेश. घडलं काय आणि कसं समजून घेऊया. आंध्र प्रदेशात कांद्याच्या दरात काही दिवसांपूर्वी तीव्र घसरण झाली होती. शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही निघत नसल्यामुळे आंध्र सरकारने तातडीने हस्तक्षेप केला. मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी मार्केट इंटरव्हेन्शन फंड वापरून कांद्याची खरेदी प्रति क्विंटल बाराशे रुपयांवर सुरू केली. यासोबतच शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत देखील जाहीर करण्यात आली. कृषी मंत्री किंजारापू अच्चन नायडू यांनी सांगितलंय की बाजारात दर कोसळल्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल रस्त्यावर टाकावा लागला होता. या मदतीमुळे शेतकऱ्यांचा विश्वास टिकला, आर्थिक गणित सुलभ झाले आणि शेतकऱ्यांमध्ये दिलासा पाहायला मिळाला. आंध्र प्रदेश सरकारने यापूर्वीही शेतकऱ्यांना आधार दिला होता. कांदा उत्पादकांचे प्रश्न समजून घेतले होते. ती स्थिती होती दोन हजार सोळाची. दोन हजार सोळा मध्ये आंध्र प्रदेश सरकारने सात हजार सातशे तेवीस शेतकऱ्यांकडून दोन पूर्णांक सत्याहत्तर लाख क्विंटल कांद्याची खरेदी केली होती आणि यासाठी सात कोटी रुपयाचे वितरण करण्यात आले होते. दोन हजार अठरा मध्ये पुन्हा नऊ हजार सातशे चाळीस शेतकऱ्यांकडून तीन पूर्णांक अठ्ठेचाळीस लाख क्विंटल कांदा खरेदी करून त्यांना सहा पूर्णांक पंचेचाळीस कोटींचा दिलासा दिला होता. त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास त्या सरकारवर टिकून राहिला आणि संकट काळात सरकार त्यांच्या सोबत उभं राहील असा संदेश शेतकऱ्यांना मिळाला. मग या उलट महाराष्ट्रात काय? तर या उलट स्थिती महाराष्ट्राची आहे. ती मी काही तुम्हाला वेगळं सांगण्याची अजिबात गरज नाहीये, तरीही त्याला सविस्तर समजून घेऊया. महाराष्ट्रातही नाशिकसह अनेक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादन होतं, पण दर घसरल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसतो. शेतकरी रास्ता रोको मोहीम, फोन करो मोहिमा, मोर्चे काढतात. वेगवेगळे निर्णय झाले, मोर्चे झाल्या, बैठकी झाले, आश्वासनं देखील मिळाली, पण शेतकऱ्याचा कांदा अजूनही चाळीत सडतोय. पण सरकारकडून प्रत्यक्ष आर्थिक मदतीची कुठलीही घोषणा केली जात नाहीये.
शेतकऱ्याच्या अंदाजानुसार उत्पादन खर्च किलोला तेरा ते चौदा रुपये लागतो. बाजारभाव मिळतो फक्त दहा ते बारा रुपये प्रति किलो इतकाच. म्हणजे शेतकऱ्याला दर मिळतो दोन ते चार रुपयांचा तोटा सहन करावा लागतो. हंगामानुसार विचार करायचा झाल्यास जवळपास लाखो रुपयांचं नुकसान शेतकरी राजाला सहन करावं लागतं. आता यावरून स्पष्ट होतंय की आंध्र प्रदेश सरकारने संकटाच्या वेळी त्वरित हस्तक्षेप केला, शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देखील दिली आणि बाजारात स्थिरता आणली. पण महाराष्ट्र सरकारच्या मात्र फक्त बैठका, प्रस्ताव आणि केंद्राकडे ढकललेली जबाबदारी सुरू आहे असं आम्ही नाही म्हणत, तर असं शेतकरी वर्गातून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी मोर्चे झाले, फोन आंदोलन देखील झाले, शेतकरी रस्त्यावर उतरले, तातडीची बैठक देखील पार पडली. पण त्यातून काय सिद्ध झालं? सरकार उपाययोजना काय करत आहे तर तेही सांगते. मंत्री जयकुमार रावल यांनी बैठकीत सांगितलंय की राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं आहे. निर्यात अनुदान दुप्पट करण्याची मागणी सकारात्मक संकेत देखील मिळाले. अफवांवर नियंत्रणासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली समिती देखील स्थापन केल्या आणि बाजार समित्यांना शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळवून देणे प्राथमिक जबाबदारी असेल असं देखील सांगितलंय. सोबतच सोलार बेस कांदा निर्जलीकरण प्रकल्प सुरू करून दरवर्षी एक लाख मेट्रिक टन कांदा प्रक्रिया राबवण्याची योजना देखील आखण्यात आली आहे. आता ही सर्व उपाययोजना दीर्घकालीन आहेत, पण शेतकरी राजाला मात्र तातडीच्या आर्थिक संकटाला थेट कुठेच आधार मिळत नाहीये. यावरून स्पष्ट होतंय, वेगवेगळे निर्णय झाले, मोर्चे झाले, बैठक झाली, आश्वासनं मिळाली, शेतकरी मात्र प्रश्न विचारतोय, महाराष्ट्र सरकार झोपलंय का? आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्री तातडीने शेतकऱ्याच्या पाठीशी उभा राहतो, मग महाराष्ट्राचा मुख्यमंत्री का वेळ खातो? शेतकऱ्याला आज याचं उत्तर हवंय. आजच किंवा उद्या परिस्थिती अजून बिकट होईल आणि फक्त आंदोलनं बाकी राहतील. बाकी कांदा उत्पादकांनो, हे सर्व तर झालं, पण तुमच्या चाळीत किती कांदा अजून साठवलेला आहे, किती नुकसान होत आहे हे कमेंट करा. आपला आवाज सरकारपर्यंत पोहोचवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाकी अशाच व्हिडिओसाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.